सध्या कल्याण मुरबाड नगर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61चे काम सुरू आहे. या महामार्गामुळे कल्याण मुरबाड या भागातील शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या अडचणी भेडसावत आहेत. त्यातल्या त्यात कल्याण ग्रामीणमधील बापसई गावातील संतोष वाळकू टेंभे या शेतकऱ्याला एक महत्त्वाची अडचण भेडसावत आहे. सध्या कल्याण मुरबाड नगर या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे. त्यामुळे बापसई गावातील संतोष टेंभे यांचे स्वतःचे शेत या महामार्गालाच लागून आहे. या महामार्गामुळे जर महामार्गात खोदलेली माती उचलली नाही किंवा तयार झालेल्या नाल्यामुळे पावसाचे येणारे पाणी त्यांच्या शेतात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकाची नासाडी होण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी यांच्याकडे शेताच्या बाजूला असलेली माती उचलून त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे पावसाचे पाणी शेतामध्ये जाणार नाही व शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. याबाबत त्यांनी आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांना संपर्क साधला. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी तात्काळ राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून सदरच्या शेतकऱ्यांची विनंती त्यांच्या कानावर टाकली. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी आणि प्रशासन यांनी त्या शेतकऱ्याची विनंती मान्य केली असून लवकरच या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. शेताच्या बाजूला आणि राष्ट्रीय महामार्गाच्या साईड पट्टीला संरक्षण भिंत बांधावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे. सदरची मागणी मान्य केल्याबद्दल संतोष टेंभे या शेतकऱ्याने पत्रकार भरत दळवी तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागाचे आभार मानले आहेत. सदरबाबत पत्रकार भरत दळवी हे पाठपुरावा करीत आहेत.
वालकू गौतू टेंबे यांचा मुलगा संतोष वालकू टेंबे. ही जे याच्यामध्ये ही जे पुलिया बनवले, मोरी बनवले, याच्यामध्ये माझं प्रचंड नुकसान होणार आहे. पूर्ण पाणी निघाल्यानंतर माझ्या हा शेतात या बांध जाणार आहे, त्याच्यामुळे माझी शेती लागणार नाही आहे. त्याच्यामुळे मी त्यांना मागणी केली का मला इथे संरक्षण भिंत बांधून द्या, त्याच्यानंतर तुमचं काम चालू करा. पण ते लोक ऐकले नाही, तेही त्यांचं काम चालू केला. पण ते आतापर्यंत माझी तीच मागणी. आता पाऊस पडलेले आहे, आता पाऊस झाल्यानंतर माझा हा पूर्ण शेत फुटून शेतामध्ये जाणार आहे, माझी शेती लागणार नाही आहे. तर मी त्यांना मागणी केली का मला पावसाच्या आत माझी ही भिंत बांधून द्या, संरक्षण भिंत.
त्यांना कॉन्टॅक्ट केलं का अधिकाऱ्याला? की
हा, अधिकाऱ्याला कॉन्टॅक्ट अगोदर केलेले आहे, मी 2-3 वेळा केलेले आहेत. इथं येऊन मी समस्या मांडलेले आहेत.
काय बोलले?
ते मला बोललेत का मी तुम्हाला पावसाच्या आत बांधून देतो म्हणून संरक्षण भिंत, मला ते बोललेले आहेत.
हां, काय हे बाजूचं शेत तुमचं आहे का?
हां. हां, हे माझं शेत आहे पूर्ण शेवटपर्यंत, आणि नाला हे सुद्धा पूर्ण मातीत भरलेले आहे, पाणी निघायला मार्गही नाही राहिला आता.
हां. जर त्यांनी साईट भिंत जर बांधली नाही तर मग काय तुम्ही काय कराल?
आता मी काय आता आंदोलन केल्याशिवाय मला पर्याय नाही.
आंदोलन?
तर माझी शेती नाही लागली, माझी मुलं बाळं खाणार काय? मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही माझ्याकडं, कारण वारंवार माझं नुकसान होत राहणार आहे.
बरोबर आहे.
कारण आज प्रत्येक वर्ष माझं नुकसान होतंच, आता तर पूल वाढल्यानंतर अजूनच नुकसान होणार आहे माझा.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.